छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील ५४७ संवेदनशील मतदान केंद्रांवर लक्ष ठेवण्यासाठी महानगरपालिकेच्या स्मार्ट सिटी कार्यालयात CCTV कंट्रोल रूम स्थापन करण्यात आली होती. निवडणूक प्रक्रिया सुरक्षित, शांततेत आणि पारदर्शक पद्धतीने पार पडावी यासाठी मतदान केंद्रांवरील CCTV कॅमेऱ्यांचे थेट निरीक्षण कंट्रोल रूममधून केले जात होते. निवडणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन, पोलीस आणि निवडणूक यंत्रणा सज्ज होती. सुरक्षेच्या दृष्टीने कडेकोट उपाययोजना देखील करण्यात आल्या होत्या.
आपले 541 ठिकाणी आपण वेबकास्टिंग करतो आहे, जिथं आपण संवेदनशील केंद्र आहे ती यादीवरून आम्ही ते हे करतो आहे. आमच्याबरोबर इथं CCTV कॅमेरे हे 24 तास आता आम्ही सध्या चालू ठेवलेले आहेत लक्ष ठेवण्यासाठी आणि स्ट्रॉंग रूमला सुद्धा आम्ही CCTV कॅमेरे लावलेले आहेत. आमच्यासोबत PSI madam, police बंदोबस्त देखील आहे.
हां.
आणि जर काही तिथे कुठे आम्हाला असं आढळलं की काही चुकीचा प्रकार होतो आहे किंवा अनुचित प्रकार घडतो आहे, तर आम्ही तात्काळ इथून त्या कॅमेराचं लोकेशन घेऊन आम्ही तिथे लगेच संपर्क करतो.
सर, काही घटना ज्या आहेत ते मतदान केंद्राबाहेर घडल्यात, मात्र CCTVमध्ये असं काय आलं का की ज्यांनी गरज पडली तुम्हाला सांगायची किंवा त्यावर कारवाई करण्यात आली?
नाही, आमच्याकडे तर असं अजून सकाळपासून आम्ही बघतोय तर काही आलेलं दिसून येत नाही. पण जर काही अजून आहे, 5:30 वाजेपर्यंत मतदान चालणार आहे, तर आम्ही तात्काळ त्यांच्यावरती ॲक्शन घेऊ.
सर, शांततेत निवडणूक प्रक्रिया पार पडावी यासाठी याचा कसा फायदा होतो सगळ्या गोष्टी?
लोकांना वचक असते की अरे बाबा, इथं CCTV कॅमेरे लागलेले आहेत, आपण काही केलं तर लगेच आपल्याला पोलिसांकडून हे करण्यात येईल, अटक करण्यात येईल किंवा म्हणजे आपल्याला लगेच हे करण्यात येईल. त्याच्यामुळे ते कुणीही त्यांना ते लक्षात आल्यावरती ते तिथं काही गोंधळ घालत नाहीत. हा एक फायदा होतो. आणि पारदर्शक निवडणूक चालू आहे हे सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांना दिसतं, त्याचा हा एक उद्देश आहे.
बरं.